पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर आपल्या हक्काची सदनिका प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर खरेदी करण्याची सुवर्ण संधी घेऊन आलंय Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा. सर्व सुविधांयुक्त 1 BHK 224 सदनिकांचा भव्य असा गृहप्रकल्प, तोही विना लॉटरी शिवाय, जिथे मिळणार बाजाराच्या तुलनेनं कमी दर, सर्व अत्याधुनिक सुविधा जसे की अंतर्गत रस्ते, पाणी पुरवठा, मलनिस्सारण व्यवस्था, तसेच सार्वजनिक सेवाकरिता सोलर सिस्टीमची व्यवस्था. आजच भेट द्या. सर्वे नंबर 25 अ/1, पंढरपूर सेशन कोर्टाजवळ व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेलगत, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. संपर्क 9309882039.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सन 2022 मध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी सादर केलेल्या विकास आराखड्यात चौफाळा ते विठ्ठल मंदिर ते महाद्वार या रस्त्यावर जवळपास 80 ते 100 मीटर रुंदीचा कॅरिडॉर प्रस्तावित केल्यापासून या परिसरातील कॅरिडॉरमुळे बाधित होणारे अनेक मालमत्ताधारक या पंढरपूर कॅरिडॉरच्या संकल्पनेस विरोध करीत आलेत. कॅरिडॉरच्या विरोधात अनेक मोर्चे, आंदोलने मागील 3 वर्षात होताना दिसून आली आहेत. मात्र शासन दरबारी त्याची फारशी दखल घेतली गेली नाहीच असंच चित्र दिसत आहे. राज्यातील अनेक नेते पंढरपुरात भाविकांच्या सोयीसाठी कॅरिडॉर झाला पाहिजे अशी भावना व्यक्त करताना दिसून आले आहेत. पंढरपूर शहरातील इतर भागातील नागरिकही कॅरिडॉरचे जोरदार समर्थन करताना दिसून येत आहेत. तर दुसरीकडे प्रशासन देखील आता कॅरिडॉरच्या भूसंपादनासाठी सज्ज झालेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी ऑगस्ट महिन्यातच माध्यमांशी बोलताना कॅरिडॉर होणारच हे स्पष्ट केलं. मात्र त्यानंतरही कॅरिडॉर बाधित विविध मार्गाने आपला विरोध दर्शवून देत आहेत. आगामी नगरपालिका निवडणुकीत मतदानाच्या माध्यमातून देखील आपल्या भावना व्यक्त करू शकतात. गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर रोजी तीर्थक्षेत्र बचाव समितीच्या माध्यमातून शिवतीर्थ येथे सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेच्या माध्यमातून कॅरिडॉर बाधितांनी पुन्हा आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. ऐन दिवाळीच्या व पालिका निवडणुकीच्या तोंडावर अनेक कॅरिडॉर बाधितांनी घेतलेल्या या सभेची दखल आता राजकीय पातळीवर घेतली जाणार का हेच आता पाहावं लागेल.
आपल्या गोबल्समध्ये आमचा इटोबा न्यायचा आहे आणि तो इटोबा तुम्हाला नको आहे, तुम्ही इथनं बाजूला सरका, तुमचा काही संबंध नाही तर राज्य लायकीचे नाही. असा एक संघ बांधून Maharashtra च्या सचिव सुजाता सैनिक ह्या इथं आल्या होत्या. त्यावेळेस आम्ही हे फेटाळून लावलं, आंदोलन केले. आम्हाला आमच्या आंदोलनाला ज्ञानोबा तुकाराम धावून आला. तो म्हणजे आमचा वारकरी संप्रदाय. त्यांनी हे पाडापाडी करू नये म्हणून त्यांनी त्यावेळेस सांगितलं, त्यावेळेस थांबलं.
आम्हाला राधाकृष्ण विखे पाटलांनी बोलवलं पालकमंत्री असताना. त्यावेळेस आमचे काही वरिष्ठ अधिकारी हिंदुत्ववादी होते, त्यांनी सांगितलं की बाबा रे ह्यांना का धोक्यात बसवलंय, झोप ही नाही, उठं नाहीत, बसं नाहीत. त्यांनी म्हणले हा कॅरिडॉर वगैरे काय नाही आहे. आम्ही अस्वस्थ झालो. पण या नगरपालिका आपल्या लोकसभेच्या इलेक्शन नंतर, विधानसभेच्या इलेक्शन नंतर असं काय झालं त्या कॅरिडॉरला की तो उसळी मारून असा अकराळ विक्राळ रूप धारण करून आहे की तेव्हा आमचा जीव आता घेणारच आहे. ज्या राजकारणाच्या गोष्टीसाठी, ज्या आम्ही या धर्मासाठी हे सरकार निवडून दिलेले आहे, हे सरकार आमचं आहे, या सरकारनं आमचं ऐकलंच पाहिजे असं आमचं ठाम मत आहे. आमच्या काही भागात सरकार हे लुटारू पद्धतीनं वागत आहे. या भागातल्या लोकांना इथे राहण्याचा अधिकार नाही असा एक त्यांच्या डोक्यात समज झालेला आहे. कालचीच गोष्ट, तुम्हाला एक तास सभेला एक तुम्हाला मिळू शकत नाही, पण सचिन पिळगावकरला पैसे भरून पोलीस स्टेशन त्यांच्या व्यवस्थापनेसाठी, त्याच्या बंदोबस्तासाठी रस्ते बंद करून एक दिवसभर तिथं शूटिंग करतं. पण तुमचे विचार, तुमच्या जागेचे विचार मांडताना प्रशासनाला जरा सुद्धा काय वाटत नाही. आम्ही नेहमी प्रशासनाला वारीत सहकार्य करतो, पण ते शासन दरवेळेला प्रत्येक वेळेला अधिकारी येतो, तो वेगळी चंगाळ बांधून येतो, त्याचा वेगळा डिस्को असतो, त्याचं वेगळं गाणं असतं, कधी कोण शास्त्रीय गातो, कधी कोण डिस्को, कधी रॅप. ह्या अधिकाऱ्यांनी ह्या पंढरपूर नगरीला अक्षरशः ग्रहण लावलेलं आहे. ह्याच्यासाठी वारकरी संप्रदायाच्या विषयामध्ये मध्यस्थी घेऊन ज्या वारकऱ्यांसाठी करायचं आहे त्या वारकऱ्यांना विचारात न घेता, इथल्या राहणीमान लोकांना विचारात घेता, कुणाच्या म्हणण्यावर कॅरिडॉर करता तुमचे ड्रीम स्वप्न असतील, आम्ही काय इकडनं तिकडं करायचं ते आम्हाला काही शक्य नाही. हा कॅरिडॉर होणे शक्य नाही. इथली संस्कृती, इथली आमची विठ्ठल भक्ती, इथला आमचा आचार विचार संस्कृती, तुम्हाला जरी एखाद्या कुठल्या विषयातनं जर तुम्हाला बाहेर काढलं तर एखाद्या दुकानापासून बसणाऱ्या माणसाला जरी तिथनं तो बराच वर्ष बसतोय, पण त्याला इथनं उठून जा म्हणलं तर त्याला मरणप्राय यातना होतात. आज याला काय झालं, मला हाकलून देतोय. आम्ही तर इथं 700 वर्ष झालोय, आम्ही विठ्ठल भक्ती करतोय, आम्हाला तुम्ही का त्रास देताय? हे प्रशासनानं अगोदर विचार करून कुठले आराखडे करायचे, पहिल्यांदा डेव्हलपमेंट करायची, एक पार्किंग जागा नाही तुम्हाला तिथं पाडणं म्हणजेच संस्कृतीचा ध्यास करून तुम्हाला विकास साधता येणार नाही. तुमचा किती हजारो कोटी रुपयाचा प्रकल्प आहे, हा पाडापाडी वगळून तुम्हाला पंढरपूरच्या विकास कामाला कोण अडवतंय?
2 काय 10,000 कोटी रुपये द्या, रस्ते चकचकीत करा, पालख्या मार्गावर करा, चारही रस्त्याला 50-50 एकर घ्या, प्रत्येक मार्गावर येणाऱ्या वारकऱ्यांची सोय करा. कुंभमेळ्याला जाता ॲटोटेम असतात हजारो लोकांना थंडी वाऱ्यापासून राहायला, असं एकही वारकरी निवारण केंद्र ह्या तर तुम्ही केलेल्या कुठल्या विषयात आजपर्यंत नाही आहे. मंदिर समिती हा एक मोठा गहन विषय आहे, ते आम्हाला लागलेलं कॅन्सर आहे, ते आम्हाला रोग, त्याचं रोग निवारण करायचं आहे आम्हाला. ह्या निमित्तानं आम्ही ते रोग निवारण करणार आहे. हे रोग निवारण झालं की बारके चुटूक फुटूक रोग तुम्हाला लागणार नाहीत. हे दर 10 वर्षानं तुम्हाला रोग लागतात, कधी DP आला, कधी मास्टर प्लॅन आला, कधी कॅरिडॉर आला, उद्या त्याला इकडनं करणार आहेत, उद्या तिकडनं करणार आहेत. हे ह्या इथं सरकारीकरण रद्द केले, संप्रदायाच्या ताब्यात द्या, संप्रदाय काय म्हणून ते आम्हाला तयार आहे. तुम्ही नुसतं घर पाडणे इथलं हे डोक्यात न करता पंढरपूरचा विकास करा, मोठे मोठे वाहनतळ करा, व्यवस्था लावा. आज कुठल्याही पंढरपूर शहरावरनं रिक्षाला ओलांडून एक फटफटी सुद्धा जाऊ शकत नाही, इतकं बाधित झालेले आहेत सगळे रस्ते. तिथे कॅरिडॉरच करणार का, घर उद्ध्वस्त करणार का? असं न करता नियोजन करा, व्यवस्थापन करा. तुमच्या हातात ताकद आहे, भयंकर राक्षसी ताकद आहे, त्याचा वापर समाजसेवेसाठी करा, वारकरी भक्तांसाठी करा. तुम्हाला पंढरीनाथ तुमची बढोतरी करो आणि डोक्यातनं विचार काढून टाको, दुभाजक करू नका, मनामनात तेढ निर्माण करून देऊ नका. सगळ्यांना या पंढरीनाथाची आवड आहे, आम्हाला पण आहे. रामकृष्ण हरी.
जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की. आज आपण पंढरपूर येथे होत असलेल्या कॉरिडॉर विरोधासाठी आज आपण सर्वजण जमलो आहोत. खरं तर पंढरपूरचा विकास हा कशा पद्धतीने पाहिजे येथील स्थानिक नेत्याला सुद्धा आणि या शासनाला सुद्धा माहित नाही. आता तुम्हीच बघताय पंढरपूरची अवस्था. तुम्ही अख्ख्या पंढरपूरमध्ये फिरा, एकही रस्ता असा नाही की चकाचक आहे. गुडघ्या इतके खड्डे, त्या खड्ड्यातनं आपल्याला जावं लागते. आणि ही पंढरपूरचा विकास फक्त मंदिरापाशीच करून होणार आहे का? तर पंढरपूरचा विकास करायचा झाला तर पंढरपूरमध्ये अनेक जागा आहेत, जी नगरपालिकेची जागा आहे, जी रिकामी आहेत, काही ठिकाणी तिथं अतिक्रमण झाले, अनेक पद्धतीनं तिथं वारकरी भक्तांची सुखसुविधा करण्यासाठी आपण तिथे प्रयत्न करावे.
1982 साली जेव्हा मास्टर प्लॅन पंढरपूर मंदिर परिसीमन झाला, त्या बांधवांना सुद्धा अजूनपर्यंत त्यांना स्वतःच्या हक्काची घरं आणि मिळाले नाही, तिथं सुद्धा अतिक्रमण झालं. मला एवढं या शासनाला म्हणायचं आहे की तुम्हाला विकास करायचा झाला तर या आधी पंढरपूरचे प्रमुख रस्ते आणि आमचे वारकरी भक्त जे प्रदक्षिणा मार्गाने चालतात त्यांच्या पायामध्ये सकाळी ते आधी तुम्ही करा. तुम्ही पंढरपूर शहरामध्ये फक्त ठेकेदार जगवण्याचं काम करत आहात, हे असं नाही करता पंढरपूरचा विकास जर करायचा झाला तर आमचा विकासाला कुठल्याही पद्धतीनं विरोध नाही, विकास हा नक्की झालाच पाहिजे. पण आमच्या मायमाऊलींचे घर व स्थानिकांचे घर जर पाडून विकास होत असेल तरी आम्हाला मान्य नाही. मी सुमित संभाजी शिंदे, माजी मराठा माजी शिवसेना शहर प्रमुख व मराठा महासंघाच्या वतीने या कॉरिडॉरला विरोध करतो. तुमच्या घरा जोपर्यंत तुम्ही सोबत आहात तोपर्यंत आपण खचून लढा देऊ एवढीच गावी करतो. जय जिजाऊ, जय श्रीराम, जय श्रीराम.
धन्यवाद. आता ताईने माझं नाव घेतलं, तसं पाहता मी आत्ताच गावावरनं आलेली आहे. फार अशी तयारी नाही झाली, पण मला वाटते या गोष्टीसाठी काही तयारी करण्याची गरजच नाही, कारण 12ही महिने 12 तास म्हणजे 24 घंटे आपण आपल्या डोक्यावर हे टांगती तलवार घेऊनच आहोत. त्याच्यामुळे जरी तुम्ही कुठेही गेलात तर हा कॉरिडॉर विषय निघाला की आमच्या सगळ्या महिला भावनिकच होतात. आत्ताच माझे बंधू म्हणलेत की डोक्यावरचं छप्पर नाही गेलं पाहिजे. खरोखरच सगळ्यांना वाटतंय, आता दुसरे म्हणतात अरे कॉरिडॉर झाला तर तुम्हाला पैसे मिळणार की. अहो पैसे कोणाला कमी आहेत? आमचं जे अस्तित्व आहे, आमचं जे अस्तित्व आहे तेच तुम्ही हिरावून घेत आहे. जर एखाद्याला कुठलं पद प्रतिष्ठा असेल आणि त्यांच्याकडनं जर ते पद गेलं तर बाकी त्यांच्याकडे काय राहते? तसंच आमचं आहे. आज आमचं अस्तित्व गेलं तर आमच्याकडे काय राहणार? तुम्ही कितीही पैसे दिलात पण आज आमच्या वास्तूची किंमत काय आहे, त्याच्या आमचा भावनिक म्हणजे लगाव, त्या जागेशी एक आपलं आपुलकी असते, नातं असते. एखाद्या आपण लग्न म्हणजे एखाद्या मुलीचं लग्न झालं तर तिचं माहेरचं कसं नातं असते, ती जर बाहेर गेली सासरी जाताना तिला किती भरून येते. तर आमचं तर ही इथं लहानाचं मोठेपण झालेलं आहे. आज आमच्या वडिलांनी इथं का दिलं तर आम्ही पांडुरंगाच्या सानिध्यात आहे, तिथं आम्हाला सुरक्षितता आहे. सर्व महिलांना मला विनंती आहे, तर महिलांना आपल्याला या पांडुरंगाच्या ज्या आपण कॉरिडॉरच्या म्हणतोय किंवा आपण कॉरिडॉर म्हणायचंच नाही, आपल्याला तिथली जागा जाणारच नाही. त्यामुळेच आपण पांडुरंगाला साकडं घालायचं, कोणाच्या ऐऱ्या गैऱ्याच्या म्हणजे त्यांच्या पाया नाही पडायच्या, आपण पांडुरंगाला पाया पडायचे की पांडुरंगांना सांगायला पाहिजे की देवा, आम्ही जर तुझी खरोखरच सेवा केली असेल तर तू आम्हाला इथून हलवणारच नाही आणि त्यासाठी संघटित राहायला पाहिजे. तुम्ही संघटनच होत नाही. आज त्यांनी सुद्धा तोडो फोडो असंच नीती वापरत आहे, तर ती वापरायला नाही पाहिजे. बरेच जणाला वाटते जाऊ दे, कॉरिडॉर झालं तर आपल्याला पैसे मिळतील, डीपी मध्ये आम्हाला काय करायचं. पण अहो डीपी झाला काय, कॉरिडॉर झाला काय, आता त्यांनी सांगितलं तसं आमचं सुद्धा डीपी मध्ये घर गेलेलं आहे. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे आमची जागा कुठं आहे किंवा सगळ्यांचीच, अशी माझी म्हणत नाही, कारण आपली जी जागा असते ती आपल्यासाठी अनमोल ठेवा असते आणि त्या जर जागेवर कोणी हात घालत असेल तर नक्कीच आमच्या महिलांचं रक्त किंवा तुमच्या बंधूचं रक्त खळबळूनच येणार. आणि खूप जणांना वाटतं की यांचे मुलं पुण्याला आहेत, पण पुण्याला असले तरी भाऊ सगळ्यांना सांगावंच वाटतंय, सरकारांना सांगावंच वाटतंय, पुण्याला आमचे मुलं आहेत, माझे मुलं पण दोघं शिकतात, पण आज आम्ही या पंढरपूरला पांडुरंगाच्या मंदिरात जवळ राहतो, सेफ राहतो, आम्हाला सुरक्षितता आहे, त्यामुळे ते तिथं बिनधास्त नोकरी करू शकतात. पण दुसऱ्याने असा समज केला की मुलं बाहेर गेले, यांना काय आता करायचं आहे, यांचं सगळं चांगलंच आहे. पण नाही, आमचं तसं चांगलं नाही. आमचं ही जागा म्हणजे गोल्डन काय म्हणते डायमंड पॉइंट आहे आणि डायमंड पॉइंट तुम्ही कितीही पैसे दिले, खूप जण म्हणतात कॉरिडॉर झालं पाहिजे, आम्हाला जागेचा मोबदला वाढवून द्या, पण जागेचा मोबदला किती वाढवून देणार आणि किती दिवस पुरणार? तुमच्या शिलकी.